आज नाशिक शहर जिल्हा युवक काँग्रेसतर्फे भारत जोडो न्याय यात्रेचा शुभारंभ एम जी रोड येथून झाला. ते बडी दर्गा अशी यात्रा युवक जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्साहात पार पडली. रोजगार दो न्याय दो या अभियानाचा प्रारंभ यात्रेत झाला. अखिल भारतीय युवक काँग्रेसचे सचिव महाराष्ट्र प्रभारी एहसान खान, नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट आकाश छाजेड, राज्याच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव, प्रदेश सचिव डॉक्टर हेमलता पाटील, नगरसेवक राहुल दिवे, नगरसेविका आशा तडवी, डॉक्टर सुचेता बच्छाव, हनीफ बशीर, राजेंद्र बागुल, लक्ष्मण जायभावे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर यात्रा पार पडली. नाशिक युवक काँग्रेस पदाधिकारी जावेद पठाण, सलमान काझी, देवेंद्र देशपांडे, अजिंक्य मोरकर, धनंजय कोठुळे, जयंत सोनवणी, इरफान बागवान, कपिल मोहिते, गौरव दरुणकर, इम्रान अन्सारी, राजकुमार जेफ, जयेश सोनवणे, फारुख मंसुरी, डॉक्टर भालचंद्र पाटील, उद्धव पवार, विजय पाटील, भरत पाटील, जयदीप जुली डिसुजा, सोफिया सिद्दीकी, उषा साळवे, अण्णा मोरे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. रोजगाराचे खोटे आश्वासन, वाढती महागाई, भरती प्रक्रियेत घोटाळा या मुद्द्यावर नाशिक युवक काँग्रेस आक्रमक होताना दिसली. अराजकीय लोकांचा, युवक युवतींचा प्रत्यक्ष सहभाग आगामी काळात या यात्रेत करून घेऊन राज्यात जिल्ह्यात परिवर्तन घडविणार असल्याचे प्रतिपादन युवक काँग्रेस अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी केलं.
या ठिकाणी काँग्रेस कमिटीपासून तर बडी दर्ग्यापर्यंत भारत जोडो न्याय यात्रा, रोजगार दो न्याय दो या संकल्पनेतून या ठिकाणी साकार झालेली आहे. महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसचे प्रभारी सन्माननीय एहसानजी खान या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे युथ काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नीलजी पाटील, नाशिक शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट आकाशजी छाजेड, प्रदेशच्या जनरल सेक्रेटरी नगरसेविका डॉक्टर हेमलताताई पाटील, त्याचप्रमाणे नगरसेविका आशाताई तडवी, जुलीताई डिसुजा, त्याचप्रमाणे सुचेताताई बच्छाव, साळवेताई आणि युथ काँग्रेसचे, त्याचप्रमाणे नाशिक शहर जिल्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय उत्साहामध्ये ही यात्रा काँग्रेस कमिटीपासून तर बडी दर्ग्यापर्यंत या ठिकाणी आणलेली आहे. आणि या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो की भारत जोडो यात्रा यापूर्वी राहुलजी गांधी यांनी साधारणतः चार हजार किलोमीटर पर्यंत काढलेली आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. आणि आता हा दुसरा टप्पा चौदा तारखेला मणिपूरपासून तर मुंबईपर्यंत या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि या यात्रेचं नाव आता भारत जोडो न्याय यात्रा. हा न्याय जो अन्याय गरिबांवरती झालेला आहे, युवकांवरती झालेला आहे, महिलांवरती झालेला आहे, शेतकऱ्यांवरती झालेला आहे, त्याच्यासाठी त्या विरोधामध्ये न्याय मागण्यासाठी ही यात्रा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आणि आम्हा सर्वांना या ठिकाणी खात्री आहे की यात्रेच्या माध्यमातून असंख्य युवक असतील, त्याचप्रमाणे गोरगरीब असतील, महिला असतील, शेतकरी असतील, हे सर्व या यात्रेमध्ये सामील होणार आहे. आणि या यात्रेच्या माध्यमातून देशाचं लोकशाही असेल, देशाचं संविधान असेल, ते बळकट करण्याचं काम हे निश्चितपणे होणार आहे.
आज नाशिक शहर जिल्हा युवक काँग्रेस तर्फे महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य प्रभारी व अखिल भारतीय युवक काँग्रेसचे सन्मान्य सचिव मान्य एहसान खानजी, नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट आकाशजी छाजेड, माजी मंत्री आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्चाव, डॉक्टर हेमलताताई पाटील, आशाताई तडवी, सुनीताताई बच्चाव, डुलीताई आणि बाई बशीर यांच्या सर्वांच्या उपस्थितीत.
आज नासिक शहर जिला युवा कांग्रेस के बहुत ही हमारे जुझारू युवा साथी जिला अध्यक्ष स्वप्निल पाटिल जी के नेतृत्व भारत जोड़ो न्याय यात्रा, न्याय का हक मिलने तक रोजगार दो न्याय दो, ये यात्रा की शुरुआत आज नासिक कांग्रेस भवन से लेकर इस बड़ी दरगाह तक हुई। इस यात्रा के माध्यम से जो राहुल गांधी जी का संदेश है, जो मणिपुर टू मुंबई आने वाला है ये यात्रा, इस यात्रा में राहुल जी ने एक मुख्य मांग उन्होंने किया है कि देश में जितने बेरोजगार हैं उनको न्याय मिले, उनको रोजगार मिले। और उन्होंने बेरोजगारों के लिए एक कैंपेन लॉन्च किया है, रोजगार दो न्याय दो, और एक टोल फ्री नंबर हमने इस सपोर्ट के लिए जारी किया है, double eight six zero eight one two three four five. इस इस मिस कॉल के माध्यम से जितने भी बेरोजगार हैं, नौजवान हैं, इसको सपोर्ट कर रहे हैं, इसमें मिस कॉल मार के इस यात्रा को सपोर्ट कर रहे हैं। और आने वाले सरकार में राहुल जी का जो विजन है, दो हज़ार चौबीस में इंडिया अलायंस गठबंधन की जो सरकार होगी, इसमें प्राथमिकता हम युवाओं को देंगे, ज़्यादा से ज़्यादा उनको रोजगार देंगे। और ख़ास करके आज का युवा हमारा हताश है, आज का युवा नशे की ओर बढ़ रहा है। क्यों? क्योंकि जो मोदी सरकार पिछले दस सालों में जो उन्होंने रोजगार का वादा किया, हर साल युवाओं को दो करोड़ रोजगार मिलेगा, तो ये भारतीय जनता पार्टी नहीं, ये भारतीय जुमला पार्टी है। सिर्फ जुमलों पे इनकी सरकार। जिस तरह से ये जो वादा किए, आज युवा परेशान है। अग्निवीर योजना, इससे युवा परेशान है। तो इन सारी बातों को लेकर आज युवा कांग्रेस, नासिक शहर युवा जिला युवा कांग्रेस के माध्यम से ये तीन किलोमीटर का हम लोग रोजगार दो न्याय दो यात्रा निकाले और युवाओं से अपील किए कि आप इस कैंपेन से जुड़ो और जो हमारी सरकार होगी, आने वाली सरकार होगी, वो निश्चित रूप से युवाओं की प्राथमिकता होगी। जिस तरह से हमारी कर्नाटका में सरकार है, हम बेरोजगारी भत्ता दे रहे हैं, डिग्री होल्डर्स को थ्री फाइव थाउजेंड दे रहे हैं, डिप्लोमा होल्डर्स को तीन हज़ार बेरोजगारी भत्ता दे रहे हैं। उसी तरह से जो इस कैंपेन से जो बेरोजगार युवा जुड़ेगा, इस मिस कॉल मार के सपोर्ट करेगा, हम ऐसे युवाओं का एक न्याय जो बोलते हैं, हम एक उनको कोड देंगे, जिससे आने वाली सरकार बनने के बाद ऐसे युवाओं को हम लोग बेरोजगारी भत्ता और रोजगार से जोड़ने का काम करेंगे।
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.